Samachar Ab Tak, सत्य का साहस.
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
गोविंदा आलारेच्या गजरात नागपूर शहरात विविध ठिकाणी दहीहंडीचे थरार नागपूरकरांना बघायला मिळत आहे. जन्माष्टमी निमित्त नागपुरातील इतवारा युथ क्लब तर्फे टांगा स्टँड चौक सराफा बाजार येथे गोविंदा दोन हजार चोवीस दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांनी देखील उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यात नागपूरसह भंडारा, वर्धा येथूनही गोविंदा पथके सहभागी झाली होती. अखेर नागपुरातील सोनझरीनगर येथील जय भोलेश्वर क्रीडा मंडळाच्या गोविंदाने पथकाचे मनोरे सर करत दहीहंडी फोडण्यात यश मिळवले. यंदा मात्र उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्याचे जाहीर केल्यानंतर शहरातील गोविंदा मंडळामध्ये उत्साह दिसून येत आहे.
युवक मंडळाच्या वतीने आयोजित गोविंदा दोन हजार चोवीस हे विशाल दहीहंडी प्रतियोगिता इथे आयोजित करण्यात आलेली आहे. गेल्या विगत पंचेचाळीस वर्षापासून इतवारा युवक मंडळ इतवारा या क्षेत्रामध्ये ही मोठी दहीहंडी नागपूर शहरातील सर्वात प्रतिष्ठित आणि सर्वात मोठी असलेली दहीहंडी निरंतर पंचेचाळीस वर्षापासून चालू आहे. इथे या टीम मध्ये मुलींची म्हणजे मोठी मोठी टीमा एकूण चार टीमा इथे सहभागी झालेल्या आहेत. तसेच पुरुषांच्या सुद्धा पाच टीमा इथे सहभागी झालेल्या आहेत. मोठ्या जोश आणि जोशमध्ये इथे हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात सुरू आहे. इतवारा नवयुवक मंडळ आपण सर्व उपस्थित मित्र बांधवांचं हार्दिक स्वागत करते.